बऱ्याच दिवसांपासून गाजत असलेल्या सोलापूर जिल्ह्यातल्या नेत्यांचा एक पक्षप्रवेश आता थोड्या वेळापूर्वीच मुंबईतल्या भाजप कार्यालयात साजरा. या पक्ष सोहळ्याची औपचारिकता पूर्ण होताच मोहोळ तालुक्यात भाजप आता सुसाट सुटल्याची चिन्ह स्पष्ट झाली आहे. मोहोळ मतदारसंघाचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांच्या गळ्यात भाजपचे उपरणे आता सन्मानाने पडलेत. अधिकृतरित्या मोहोळ मतदारसंघ भाजपमय बनून गेलाय. पक्षप्रवेशाचा सोहळा मुंबईत साजरा होत असताना मोहोळ तालुका मतदारसंघात फटाके फुटत होते. आनंदाचा जल्लोष साजरा केला जात होतोय. मोहोळ तालुक्यातील जागा हस्तगत करण्यासाठी भाजपचा वर्षानुवर्ष प्रयत्न होता, परंतु राजन पाटील यांच्या राजकीय शक्तीपुढे भाजपचा निभाव लागलेला नव्हता. पण तेच राजन पाटील आज भाजपमध्ये दाखल झालेत. शिवाय अजित पवार यांच्या पक्षातील माजी आमदार यशवंत माने हे सुद्धा आज भाजपमध्ये दाखल झाले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत यशवंत माने यांचा आश्चर्यकारक पराभव झाला. मोहोळ मतदारसंघात यशवंत माने यांना मोठा मानणारा वर्ग आहे. पक्षीय ओळखीपेक्षा त्यांची व्यक्तिगत प्रतिमा लोकांच्या मनात घर करून आहे. आपल्या प्रामाणिक कामातून त्यांची ही ओळख निर्माण केलेली आहे. अजित पवार यांच्या पक्षातल्या स्थानिक नेत्याने ऐन निवडणुकीत बेईमानी केल्यामुळे यशवंत माने यांचा पराभव झाला. अगदी अपघाताने आणि राजू खरे हे अपघाताने निवडून आले. म्हणून आता सगळेच म्हणू लागले आहेत, नकली मालापासून सावधान आणि शेवटी यशवंत तात्या माने हेच खरे, बाकी सगळे नावाचे खरे आणि वागण्यात मात्र खोटे. आणि अशाच परिस्थितीत आता यशवंत माने यांनी आणि राजकीय भक्कम असलेले राजन पाटील हे दोघेही भाजपवासी झालेत. त्यामुळे मोहोळ मतदारसंघात भाजपा आता वन वे सुसाट सुटणार यावर आजच शिक्कामोर्तब झाला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याची झलक ठळकपणे दिसू शकते. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मुंबई.